Hi hi everybody.
आता हे नवीनच काय?
हाय एव्हरीबडी, जमतंय का? <laughs> राधा ताई गत हाय एव्हरीबडी, हाय एव्हरीबडी म्हणती ती <laughs> राधा ताई. होय नानी? एव्हरीबडी. आज आमच्याकडं स्पेशल मेनू, म्हणजे तुम्हाला मी एक सांगतो आजचा मेनू काय आहे. आता बायकोला विचारलं, म्हणलं काय करते ग? म्हणली चपात्याचं पोहे करते. काय करते?
हा,
चपात्याचं पोहे करते.
शिळ्या चपात्या.
आता तुम्ही चपात्याचं पोहे कधी ऐकल्यात का? तर ती आपण जाणून घेऊ नानीकडून. नानी चपात्याचं पोहे कसं करते ती. नानी, कसं करता हो तुम्ही चपात्याचं पोहे? होय नानी?
असं दिसतंय ना?
काय दिसतंय ना? दाखव ना चपात्याचं पोहे तू कसं करते. म्हणजे शिळ्या चपात्या राहिलेल्या नानीने बघा बारीक करून चुरून घेतल्या, तुम्हाला दाखवतो. चुरून म्हणजे हाताने तुकडं करायचं का नाही, ते नानीने काय केलंय हा का, पार ती मिक्सरमध्येच बारीक केलंय, पार त्याचा बघाच गऱ्यागतच केलंय बारीक. आणि मग त्याला बघा कांदा चिरलाय आणि चिरलाय मग नानीने. ते कुठली पुडी टाकली ती?
थोडं चवीपुरतं.
काय टाकलं?
चिकन मसाल्याचं थोडं होतं.
बरं, चिकन मसाल्याची पुडी टाकली बघा नानी.
उरलेलं ते टाकलं. कांदा टाकला, तेलात परतला, शेंगदाणा, कढीपत्ता.
आणि चिकन मसाल्याची
चवीपुरतं थोडंसं तिखट टाकायचं. आपला घरचा मसाला मिरचीच्या ऐवजी.
त्याच्यानंतर ना हे हे टाकायचं त्यात, आहे का नाही?
थोडंसं मीठ टाकायचं.
मग मस्त मध्ये ते झालं तयार चपाती पोहे. आणि अशा प्रकारे बघा कांदा वगैरे मसाला, चिकन मसाला, घरचा मसाला, मीठ, कढीपत्ता, शेंगदाणं टाकलं आणि त्याच्यात हे ॲड केलं. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत म्हणलं की मिसळलं परातलं, आहे का नाही?
तुकडं परातलं.
तुकडं परातलं. पण हे आमचं तुकडं नाही, हे आमचं चपाती पोहे, हे नवीन नाव पाडले आम्ही, चपाती पोहे.
बारीक केलंय. बुका केलाय बारीक.
काय नानींचे चपाती पोहे.
चपाती पोहे नाही, पोह्यासारखं आपलं करायचं. पोह्याची सामान टाकतो ती.
मग मित्रांनो या चपाती पोहे खायला मस्त. म्हणजे बघा आता त्याला कलर रंग यायला लागलाय पिवळा पिवळा. शेंगदाणे वगैरे दिसतात तो का, दिसलं का शेंगदाणे, कढीपत्ता. या मग मित्रांनो चपाती पोहे खायला. इकडं बघ.
अशा प्रकारे चपाती पोहे मस्त मध्ये तयार झालेले आहेत मित्रांनो. तर या तुम्ही चपाती पोहे खायला. काल सकाळ सकाळी एवढं आबाळ आलं होतं तर असं वाटत होतं की आता आठवडाभर परत आज बी पाऊस उघडत नाही, असं उघडला, काय अडचण नाही. माश्या तर इतक्या झाल्यात, पालखीच्या आधी माशाच लय आल्यात. हा का किती बसल्यात माश्या आहे. हो. शेरडांना ऊस कापून ठेवला, कारण काय झालं आता पावसाळ्याचं चिकचिकीचं काय खाया नाही, त्यामुळे शेरडांना ऊस करून ठेवलाय. पवन कुठं गेलं? पवनची आंघोळ झाली, वरद कुठं गेला काय माहिती. मग ही जी आपली वरची चिंच आहे का नाही, म्हणजे ती असली गोल गोड आहे ती चिच, त्या चिचेचं पाला आपण शेरडांना पाडतो, कारण ह्या दिवसात खात नाहीत ना शेरडं. फ्रेश वातावरण झाले आज, जरा आबाळ बिबाळ काय नाही, मस्त. हा चला, तेल लावलं. हे पवननी बॅट बनवली घरी बघा बाबा, लाकडाची आहे का. घरीच काय बी करतो कार्यक्रम ते, बॅट बनवून कुठं काय बनवून काय बनवून. ते ताट उचल इकडं आणते ताट. अशा प्रकारे मस्त वातावरण. आज नेहमीच रुटीन आहे. आज सुट्टी, रविवार आहे. आज जाणार आहे मी नानीला ऊस चवळून द्यायला, म्हणजे नानीच्या नर्सरीवरती कामाला जात्या, तिथं जाऊन नानीला हेल्प करणार आहे, कारण काल पण केली ते. आज ट्रे भरायच्यात, आज रोपं तयार करायच्यात. काल ऊस चवळून कटिंग केला, आज रोपं बनवायच्यात. आज म्हणजे बारीक बारीक ट्रे भरणार आहे आम्ही. तर मित्रांनो, नेहमीपेक्षा आपला कसा व्हिडिओ आहे बघा, कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. रविदादाकडे जायचं होतं, पण रविदादानी मारली गुलाटी, फिरायला गेलाय कोकणात. आता आमच्या पण डोक्यात आले फिरायला जावं, तर आम्ही पण ठरवणार आहे एक बारकीशी छोटीशी गाडी करणार आहे आपल्या फॅमिलीसाठी आणि आम्ही पण फिरायला जाणार आहे. पवन म्हणतोय रिक्षा रिक्षा करतात का?
नाही.
मग
असं कुठे जायला तरी.
हां, तर चला मित्रांनो, बाय, शुभ दिवस सगळ्यांना. आजचा रविवार एन्जॉय करा.